नमस्कार मंडळी, कुक विथ मीनामध्ये आपलं स्वागत आहे आणि मी बनवणार आहे तिखट चपाती. चला तर आपण याची रेसिपी बघूया. यासाठी मी घेतलेलं आहे गव्हाचं पीठ. हे घेऊया, एक एक वाटी मी हे घेतलेलं आहे. तर तर ह्यामध्ये आपल्याला पुन्हा एकदा एक वाटी घालायचं आहे, म्हणजे मी घेणार आहे दोन वाटी गव्हाचं पीठ आणि ही एक वाटी. तर मी असं दोन वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. यामध्ये आपल्याला घ्यायचं आहे मिरची पूड. मिरची पूड घेऊया. तर मी ही एक चमचा घेतली आहे, कारण ही कलरसाठी घेतली आहे मी, खूप तिखट नाही आहे. ही तिखट नसल्यामुळे मी ही एक चमचा घेणार आहे. मिरची पूड घेतलेली आहे. अर्ध्या चमच्यापेक्षा कमी असा ओवा घ्यायचा आहे, हा हातावर घेऊया आणि छान असा क्रश करून यामध्ये घालूया. यामध्ये आपण आवडीप्रमाणे तीळ देखील घालू शकतो. तर तीळ घालूया एक चमचा. तर यामध्ये घालायचा अर्धा चमचा आलं लसणाची पेस्ट ही घेतलेली आहे. जर तुम्ही खात नसाल तर तुम्ही आलं लसूण पेस्ट स्किप करू शकता. चमचाभर कोथिंबीर घेतलेली आहे मी. चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. तर मीठ हे आपल्याला अर्ध्या चमच्यापेक्षा थोडंसं कमी असं घ्यायचं आहे. तर हे बघा, मी घेतलेलं आहे अर्ध्या चमच्यापेक्षा कमी असं मीठ. एक चमचाभर कसुरी मेथी घ्यायची, ही हातावर घेऊन अशी क्रश करून यामध्ये घालायची. थोडीशी हळद घालायची. ही देखील अर्ध्या चमच्यापेक्षा कमी अशी आपण हळद घेणार आहे. आता आपण ह्याचं चपाती आता आपण पीठ मळून घेऊया. जसे आपण चपातीची कणिक मळतो त्याचप्रमाणे हे पीठ मळून घेऊया. तर हे बघा, हे साहित्य सगळं एकत्र करूया. याची कणिक मळून घेऊया. हातावर तेल घ्यायचं आणि तेल घेऊन आपल्याला हे पीठ एक अगदी व्यवस्थित करून ठेवायचं. तर जेव्हा केव्हा तुम्हाला जेवणाचा कंटाळा येईल तेव्हा तुम्ही अशी चपाती करून बघा. तर दहा मिनिटं पीठ हे आपण असंच झाकून ठेवूया. आता दहा मिनिटांनी आपण तिखट चपात्या बनवायला घेऊया. दहा मिनिटं झालेली आहेत आणि हे बघा, पीठ आपलं छान असं तयार आहे. चला तर आपण ह्याच्या तिखट चपात्या बनवायला घेऊया. आपण ह्याचे गोळे बनवून घेऊया.
तर जशा आपल्याला चपात्या हव्या तेवढे आपल्याला गोळे बनवून घ्यायचे, लहान मोठे असे. अशा चपात्या बनवल्या की ह्याच्याबरोबर आपल्याला भाजी वगैरे लागत नाही, नुसतं देखील आपण खाऊ शकतो. तेवढे आपल्याला हवे असतील तेव्हा आपण आता आधी बनवून घेऊया. जेव्हा भाजी कमी असेल किंवा भाजी खायचा कंटाळा आला असेल तेव्हा आपण या चपात्या बनवू शकतो. यासाठी आपल्याला गव्हाचं कोरडं पीठ घ्यायचं आहे. तर पिठामध्ये आपल्याला हे गोळे असे डीप करून घ्यायचे, चपाती बनवायला घ्यायची. आपल्याला गॅसवर आधी तवा देखील ठेवून घ्यायचा आहे. तर तवा मी गरम होण्यासाठी ठेवणार आहे. तर हा चपातीचा तवा आहे, हा मी ठेवलेला आहे. या चपातीला आतून तेल नाही लावलं तरी चालेल. तर तुम्ही अशी चपाती डाएटसाठी बनवू शकता. तर तुम्ही बघू शकता अशा छोटे छोटे आपण चपाती बनवून घेऊया. तर चपाती अशी बनवून बाजूला ठेवून द्यायची आणि दुसरी देखील बनवून घ्यायची. तर बाजूला ठेवून घेऊया. तर ह्याच पद्धतीने दुसरी देखील चपाती मी बनवून घेणार आहे. तर मी ही चार गोळे असेच ठेवलेले, जेव्हा आपल्याला हवे असतील तेव्हा आपण बनवू शकतो. चपाती आपण भाजून घेऊया. आता ही भाजलेली चपाती आपण ताटामध्ये काढून घेऊया. हे बघा, आहे ना छान, जशी छान दिसते तशी चवीला देखील छान आहे. तुम्ही बघू शकता छान अशी चपाती तयार आहे. हे बघा, तर मी ही डब्यासाठी बनवलेली भाजी मी ताटामध्ये घेतलेली आहे, तुम्ही बघू शकता. हे बघा, तर तुम्ही बघू शकता छान अशी तिखट चपाती तयार आहे. तर रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि हो, बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका हा, म्हणजे माझ्या रेसिपीच्या नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. हे बघा, तर पुन्हा भेटूया अशाच नवनवीन रेसिपीज घेऊन. तोपर्यंत मस्त खा आणि खुश राहा.